जुळे सोलापुरातील समर्थ नगरात जागृत श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त भक्तांसाठी धार्मिक कार्यक्रमांची मेजवानी आयोजित करण्यात आली आहे. वैशाली शहापुरे, चंद्रकांत शहापुरे, युवराज राठोड यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. गुरुवारी स्वामी समर्थ मंदिरात हरिभक्तपरायण नागनाथ पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे हरिपारायण कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. झेडपी अभियंता राम जेऊरे, भीमराव राठोड, प्रकाश कठारे, दयानंद भीमते, वैशाली शहापुरे, माधुरी डहाळे, अनिल हिवारे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शुक्रवार अठ्ठावीस मार्च रोजी डॉक्टर भीमाशंकर बिराजदार यांचे महात्मा बसवेश्वर व ज्ञानेश्वरी या विषयावर व्याख्यान होणार आहे. एकोणतीस मार्च रोजी दीपक कलढोणे यांची भक्ती संगीत सेवा हा कार्यक्रम होणार आहे. एकतीस मार्च रविवारी सकाळी आठ ते नऊ कलश मिरवणूक, सकाळी नऊ ते बारा होमहवन, दुपारी बारा वाजता आरती व पाळणा, चार ते आठ भजन, रात्री आठ नंतर लक्षदीपोत्सव व आरती हे कार्यक्रम होणार असून दररोज भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.